बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आज आपल्याकडे नर्सरीला जे बेचाळीस वर्षे पूर्ण झाले आहेत, आज आपल्याकडे पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी. आज आपल्या नर्सरीत अडीचशे कामगार, वार्षिक उलाढाल चाळीस कोटीची आहे. आपल्याकडे सर्व रोपं दोन वर्षापासून पाच वर्षापर्यंत तयार झाडं मिळतात. आजचं जे लोडिंग चाललं आहे हे सोळा दोन दोन हजार पंचवीसचं लोडिंग आहे. श्री शिवाजी विठ्ठल कुराडे म्हणून शेतकरी आहेत. मुक्काम लाखीकट्टे, पोस्ट शिरंगी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपली ही तैवान पेरू, सदाबहार पेरू, वर्षभर उत्पादन देणारी जात. रोप लावल्यापासून आपल्याला चारच महिन्यात उत्पादन चालू होते. आणि ह्या रोपाचं वैशिष्ट्य आणि आपल्या नर्सरीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे जी रोपं बनवली जातात ही पूर्ण तैवान पिंक पेरू मातीमधला असतो. कारण मदर प्लांट आपले असल्यामुळे, स्वतः बनवत असल्यामुळे आपल्याला खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज महाराष्ट्रात आपल्याला एक असं पाहता येईल की प्रत्येकाकडे तैवान पिंक हा कोकोपीटमधला असतो, पण आपली एकमेव अशी नर्सरी आहे की आपल्याकडे जी रोपं आहेत ती मातीमधली रोपं असल्यामुळं शेतकरी बंधूंना याला निमॅटोड होत नाही. आणि जे झाड लावले की एका वर्षात चाळीस पंचेचाळीस किलो माल देते. आठ बाय पाचवरती लागवड, एका एकरात एक हजार रोपं, वर्षभर उत्पादन घेता येणारी जात. आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपल्याला रोप लागवडीपासून सर्व सल्ला मार्गदर्शन मिळणार आहे. त्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता जे लोडिंग चाललेलं आहे हे शिवाजी कुराडे साहेबांचं. कोल्हापूर जिल्हा जर म्हटला तर ऊस शेतीसाठी नावाजलेला जिल्हा आहे. तर पर्याय म्हणून आज माझे शेतकरी बंधू फळबाग योजनेकडे वळतात. आज कोल्हापूर जिल्ह्यात माझी बरीच कामिनीची लागवड असेल, पेरूची लागवड असेल, आंब्याची लागवड असेल, या चॅनलवरती आपले आठ हजार व्हिडिओ आहेत. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्याला व्हिडिओ पाहता येतील. आता जे आपण पेरूबद्दल माहिती घेणार आहोत, पेरूमध्ये आपल्याकडे लखनौ म्हणजे एल एकोणपन्नास, अलाहाबाद सफेदा, व्ही एन आर, त्याचबरोबर तैवान पिंक. आता तैवान पिंक म्हटलं तर ह्या पेरूला ताण द्यायची गरज नाही, वर्षभर उत्पादन. आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळं ह्या पेरूला आपल्याला ताण द्यायची गरज नाही. पेरू लावल्यापासून आपल्याला अगदी चार महिन्यातच पेरू लागायला चा चांगली कळीवरती येतात. झाडाची वाढ क्लोनमधलं रोप असल्यामुळे फास्ट होते. स्वतःची आपली लॅब असल्यामुळे आपल्याकडे टिश्यू कल्चरची रोपं मिळतात, बांबू असेल, सागवान असेल. त्याचबरोबर हे पेरूचं जे आपण बघत आहोत तर ही पेरू क्लोनमधलं आहेत. एल एकोणपन्नास पण क्लोनमधलं आहे. आणि व्ही एन आरचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याकडे पाचर कलमाची रोपं बनवली जातात. अशी ही आपल्या नर्सरीचा जो रोपं बनवण्याचा आणि शेतकरी बंधूंना क्वालिटी रोपं देण्याचा उद्देश असतो. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी असल्यामुळे फळबाग योजनेमध्ये भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या योजनामध्ये अनुदान घेता येतं. त्याचबरोबर बांधावरच्या लागवडीलाही आपल्याकडे आता ह्याच रोपाबरोबर बुटकी लोटन नारळ असतील, अगदी अडीच तीन वर्षात उत्पादन चालू होते. त्यामध्ये मलेशियन डॉर्पर, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D आणि उंच जाणारा बाणवली. हवायामध्ये एन एच सेवन, नरेंद्र चार, नरेंद्र सात ह्या जाती मिळतील. जांभळीमध्ये थाई सफेद जांभळ असेल, कोकण भाडोली असेल, त्याचबरोबर
ती गेला खाली काय
थाई जांभळ काळ्या कलरमध्ये अशी रोपं मिळत असतात. चिंच पी के एम असेल, आंब्यामध्ये केशर, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, बदामी, मलिका, त्याचबरोबर बेनिशिन असेल आणि इतर व्हरायटी म्हटलं तर मियाझकी, जापनीज आंबा, बी तेहतीस, बी तेरा अशी सर्व प्रकारची रोपं मिळत असतात.
ही लिस्ट खाली गेली डायरेक्ट.
बघू शकता आपण Live video. आता हे शेतकरी बंधूंनी जी रोपं घेतलेली आहेत ही रोपं आल्यानंतर आठ दिवस रोपं आपल्याला ठेवता येतील झाडाखाली, आपल्या वातावरणात सुटेबल होईल. शेतकरी बंधूंनी रोज पाणी मारायचं आहे. बघू शकताय मातीमधली रोपं असल्यामुळं रोपं निमॅटोडला बळी पडत नाहीत. हे जे वैशिष्ट्य आहे अख्ख्या महाराष्ट्रात आपल्याकडे रोपं का बनवली जातात, कारण ही नर्सरीचा प्रवास आहे तो तेराशे स्क्वेअर फीटमधनं पस्तीस एकरापर्यंत जी नर्सरी आपली झालेली आहे आज शेतकरी बंधूंच्या सहकार्यामुळे आज माझे जे कस्टमरचा बेस आहे तो माझे स्वतःचे कस्टमर चार लाख कस्टमर आहेत. आज जी वार्षिक उलाढाल आपण चाळीस कोटीच्या घरात आहे ही शेतकरी बंधूंना चांगली रोपं खात्रीशीर आणि रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिल्यामुळं आपल्या बागा डेव्हलप होतात. आता रोपं सिलेक्शन करून काढण्याची पद्धत बघू शकतोय आपण. पूर्ण रोपं आपली मातीमध्ये असल्यामुळे रोपं बनवताना स्वतःची लॅब असल्यामुळे आपल्याकडे जी रोपं बनवली जातात त्यामध्ये आता जो व्हिडिओ आहे तो तायवान पिंक पेरूचा, तर रोपं आपण सिलेक्शन करून बाजूला काढतोय, बघू शकतोय. त्याचं कारण जर लाईव्ह व्हिडिओमध्ये जर आपल्याला हे अशा प्रकारचं जर दाखवलं गेलं तर शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. बघू शकताय जे आपल्याला खराब रोप वाटते ते बाजूला काढले जाते. याचं कारण जी रोपं राहतील ते आम्ही रिबॅगिंग करून मोठ्या बॅगला देत असतो, त्यामुळे शेतकरी बंधूंना रोपं चांगली दिली जातात. अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून बाजूला काढली जातात. शेतकरी बंधूंनी आता पेरू लावताना पेरूमध्ये आपल्याला बागेत एक पाच पन्नास रोपं झेंडूची लावायची आहेत. आता शिवाजी कुराडे साहेबांना आपण खत पाणी शेड्यूल दिले त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे. तर अशा प्रकारचे हे नियोजन करताना खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. शेतकरी बंधू ज्यावेळी आपल्याला रोपं मिळतात त्यानंतर लागवडीचं नियोजन मिळतं. ह्याप्रमाणे जर आपण केलं तर बाग डेव्हलप होते. हा पेरू जर म्हटलं तर वर्षामध्ये चाळीस पंचेचाळीस किलो माल देतो आणि पंचवीस रुपये किलोने विकला तरी शेतकरी बंधूंना एका झाडापासून एक हजार रुपये मिळतात. वार्षिक उत्पादनाचा बेस पकडला तर पेरू चार महिन्यात चालू होतो. सातव्या आठव्या महिन्यात पेरू मार्केटला विकला जातो आणि एकरातून आपल्याला आठ ते दहा लाख रुपयाचे उत्पादन. आता शिवाजी कुर शिवाजी कुराडे साहेबांनी जे ऊस शेतीला सोडून
चाळीस कमी तीनशेला.
जे पेरू लागवडीकडे
हा, तीनशे झाला का?
नाही अजून.
वाळलेले आहेत, तसेच
नाही का?
अडीचशे, दोनशे पन्नास.
आंबा लागवड जर म्हटलं तर आपली महाराष्ट्रात सर्व ठिकाणी महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपली पेरूची त्याचबरोबर आंब्याची ही जी सर्व जी लागवड आहे, एक एक गावात आपली पन्नास पन्नास एकर आंब्याची लागवड आहे.
ही रा- हे बघ, ही पाठी झाली.
वाकी शिवणी असेल, त्याचबरोबर सांगोल्यामधलं शिरभावी, भंडी शेगाव, शेळवे अशा प प्रकारे, त्याचबरोबर नाझरे मठ असेल, सांगोला प्रॉपर. तर अशा प्रकारचे आपल्या आंब्याच्या लागवडी जास्त आहेत. पेरूच्या लागवड पण महाराष्ट्रात माझ्याजवळ पन्नास हजार हेक्टरवरती आहेत. आणि शासकीय नर्सरी असल्यामुळं फळबाग योजनेला साठ रुपये अनुदानाला बिल मिळतं. तर त्यासाठी आपण व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहेत आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पस्तीस एकरात नर्सरी हवी तर रोप मागा.
सगळा पट्टा गॅप भरायला लागणार ना, लक्षात ठेवा.
अगदी पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे सिलेक्शन करून भरली जातात. त्याचा अरबासर एकदा दाखवा त्यांना.
काय हिला मावशी, सगळा गॅप भरायला लागणार आहे.
इतर नर्सरीवाले सारखे सरसकट रोपं भरली जात नाहीत, बघू शकता आपण.
चांगलंच आहे.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.